हॅलो हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मस्तच असाल. तर आज आमचा आमच्या सासरीचा शेवटचा दिवस. आज मी चालली आहे माझ्या माहेरी आणि दीपू पण माझ्यासोबत येतोय. तर माझी मैना कशी मटकती आहे बघा, मामाच्या गावाला जाते म्हणून. आम्ही येऊन बसलो रेल्वे स्टेशनला, तळेगावच्या रेल्वे स्टेशनला, आमच्या ट्रेनची वाट पाहत. मला असं खूप सगळं काम बिम करून निघून आवरायचं, थकून गेले होते मी. आणि माझं हे बंचुकडं बंचुकडं बघा कसं किती क्यूट क्यूट फ्रॉक घातलं आहे आणि कसलं मटकते एका जागेवर, म्हणून माझी दिव्या अजिबात बसत नाही. एवढी सुपर ॲक्टिव्ह प्राणी आहे, हायपर ॲक्टिव्ह प्राणी आहे हा. करू दिला आम्ही पण एन्जॉय. आम्ही पण म्हटलं बस बाई आता तुला पकडण्यात, म्हणजे मला ना लिटरली मी खूप थकले होते. मला वाटत होतं कधी गाडीत बसेल आणि झोपून घेईल, पण म्हटलं खेळू द्या. दीपू म्हणले खेळू दे. मग दीपू गेले म्हणे पाणी बॉटल घेऊन येतो. आणि एकदा शॉपमध्ये गेले की मग आईस्क्रीम आणल्याशिवाय आम्ही रिटर्न नसतो येत, काही असं. मग कशी एन्जॉय करते बघा, अजिबात कॅमेऱ्याला घाबरत बिबरत नाही. कॅमेरा कसा एकदम फेस करणार, मटकत मटकत डाडाकडं बघणार. इतकी शहाणी आहे, हिला आईस्क्रीम कुल्फी इतकी आवडते. कुठे गेले की हिचं मी कुल्फी खाते, मी शिम खाते, मी चॉकी खाते चालू होतं तिचं. म्हटलं जाऊ दे आता, मी रागवले नवऱ्याला, पण नवरा म्हणे जाऊ दे जाऊ दे आता काय. फायनली आम्ही ट्रेनमध्ये आलो आणि आमच्या देवीला लगेच अशा मैत्रिणी सापडल्या, एकमेकींना वाकड्या दाखवतात जीभ बाहेर काढून. माझ्या देवीला ओळखीची गरजच नाही लागत, कोणी असं लगेच फ्रेंड होऊन जाते एकदम दिदी दिदी करत. त्या पोरीला इतकं हे केलं तिने बघा, तिचे कान खेचून खेचून तिला चाऊ माऊ आपडी थपडी सगळं काय तिला येतं ते सगळं तिने तिथं एक्सप्लोअर केलं आहे <laughs> त्या पोरीसोबत. बघा एक मिनिट त्या पोरीला हालू नव्हती देत, तिच्याजवळ बसलेली. ते बघा तिचे गाल, मी म्हटलं अगं बाई नको तिच्या गाल वडू. <laughs> दिविशा ऐकणारी कुठली आहे, तिने तर असली ट्रिप एन्जॉय केली आहे माहीत आहे, झोपत पण नव्हती. <coughs> इकड्याच्या पा इकडच्या पाण्यामुळं सर्दी वगैरे झाली आहे मला, त्यामुळे माझा आवाज पण असा येतो. मला तर टेन्शनच नाही, अशी वरती बसली आहे सेकंड सीटवरती. आणि हे बघा ह्यांचं आपडी तपडी आणि इतके गाणे म्हणून दाखवते, इतकी सुपर एक्सायटेड होती. हिच्यासोबत एक तिची बहीण होती त्या मुलीची, तिच्यासोबत दिदी दिदी, शेवटी झोपताना सुद्धा तिच्या मांडीवर झोपली, इतकं प्रेम. आणि माझ्या देवीचं असं आहे की नवीन माणसं असले तरी ती इतकी जीव लावून घेते ना, लगेच अटॅचमेंट अशी, म्हणजे ते लोकांना पण नाही वाटत की आपण आत्ताच भेटलो हिला, इतकं दिदी दिदी दादा दादा. ते स्किल खूप भारी आहे माझ्या पोरीमध्ये, म्हणजे खूप. आता बघा हिची बहीण आहे, हिच्याकडेच बसायचं म्हणून तिला सोडतच नव्हती, झोपेपर्यंत सोडत नव्हती. लिटरली इवन मध्यरात्री झोपेतून उठली तरी म्हणत होती की मला दिदीकडे जायचं आहे. असलं ट्रिपमध्ये ती ट्रेन म्हणजे तिला जसं कळतं तसं पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलो आम्ही. असलं उड्या मारत होती, माझ्याकडे यायला नको म्हणत होती, खायला नको म्हणत होती. म्हटलं जाऊ दे बसू दे, जोपर्यंत माझ्या बहिणीची मुलं येत नाहीत ना तोपर्यंत बसेल, मग नंतर येईल. नंतर आले तरीही तिला ह्यांच्यासोबतच खेळायचं होतं. फुल एन्जॉय केला तिने. आणि हा ड्रेस तर तिला किती क्यूट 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 छान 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 दिसतोय ना. कमेंट करून नक्की सांगा कशी दिसते माझी ही गोडुली.
लिटरली सहा एक महिन्यानंतर मी चालली आहे माहेरी. आणि म्हटलं दीपूचं आणि माझं म्हणजे गाव तिकडचंच आहे, तर म्हटलं चला तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि तिथून मग माझा भाऊ तुम्हाला सोडून येईल तुमच्या गावी. त्या हिशोबाने आम्ही सगळे निघालेलो. आणि मी हे बघा फायनली माझी बहीण, भाव, बहिणीची मुलं, ही संतूर मामा माझी बहीण आहे, वाटत नाही तिला एवढी मुलं असतील तीन तीन. ही बघा ही सुंदरी, हा माझ्या बहिणीचा मोठा मुलगा आहे आदित्य. मग आम्ही आमची पोटपूजा केली मस्त. हिने कांद्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, चपाती आणि मी कोशिंबीर आणि भात आणि बाकी हे दिवाळीचं जे काही फराळाचं ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आलो होतं. मग ह्यांची परत मस्ती चालू झाली. दीपक म्हणलं मी तोपर्यंत पडून घेतो वरती. ही काही शांत बसे नाही, हिला धरून धरून बसवायला लागतं, खाली जायचं. झोपेतून उठल्यानंतर हे कधीचं शूट आहे माहिती आहे, रात्री बारा एक वगैरे एक दोन वाजले, नाही नाही पहाटे चारचं शूट आहे वाटतं. पहाटेच हे दोघं उठून खेळायला लागले, झोपूनच नव्हते ते, दुसऱ्यांना पण नाही झोपून देत. मला तर अशी झोप येत होती, पण आता काय पडल म्हणून. मग ही पण मैना आली, मॅगी नूडल्स हेअरवाली. सुंदर आहे की नाही माझ्या बहिणीची मुलगी. रुसूबाई रुसूबाई रुसू आहे ती, कोपऱ्यात बसू सारखी रुसते ती, काय बोललं की रुसून बसते. आणि हा दादू स्पायडरमॅन माझा वरती बघा कसा चढतोय. याने काही झोपून नाही दिलं. पहाटे चारपासूनच परत आम्ही जागे झालो. ह्यांच्या झोप झालेल्या, मस्त गाढ झोपलेले. आणि आम्ही म्हटलं, आणि एकमेकींना नेलपेंट दाखवत आहेत बघा. दिवी म्हणते nail paint nail paint nail paint दाखवणं बिकवणं चालू आहे ह्यांचं. एवढा अंधार तरी भीती भीती नाही वाटत. मग परत हे लोक डाडाकडे जायचं म्हटल्यानंतर दीपू घेऊन बसले. सगळे लोक झोपलेले आणि ह्यांची मस्ती काही संपायलाच तयार नाही आहे. दिवी तर बरं झालं तिचा पप्पा सोबत होता बाबा. आम्ही माहिती आहे <laughs> ट्रेनमधून असे उतरून का चालत असाल, अरे बाबा ट्रेन खराब झाली, काहीतरी वडगाव नीला या गावाजवळ. तिथून गावात जायला दीड दीड किलोमीटर वॉकिंग होतं आणि मग काहीतरी भेटलं. पण आमचा भाऊ येणार होता आम्हाला घ्यायला ऑलरेडी गंगाखेडला, पण नाही जमलं. हे गंगाखेडच्या अलीकडेच बंद पडली. मग घरी फोन केला, घरचे बोलले आम्ही तिथंच येतो डायरेक्ट घ्यायला. पण मधून म्हटलं चला तोपर्यंत चालत तरी जावं. बघा किती माझं नेहमी ट्रॅव्हलिंगचे गोंधळ होतात, म्हणून मला कुठेच कुठेच नाही जावं वाटत. हे वडगाव नीला चाललं आहे असं मग प्लॅटफॉर्मवरून बघा आता हे पिशव्या आणि हे सगळा सगळा गोंधळ. पण म्हटलं चला मॉर्निंग वॉक होईल आपला. मग चालत चाललो आहे. म्हटलं आता काय खरं नाही, दीड दोन किलोमीटर चालायचं म्हणजे. हे बघा चिंटुकले बहीण भाऊ कसे घेऊन चालले त्यांच्या छोट्या बहिणीला. अशी जात जात पडली पण ती पुढे गेल्यावर थोडंसं. म्हटलं चला बाबा आता काय. पण तेवढ्यातच आमची गाडी चमकली. फायनली आमची गाडी आली, आमचा भाऊ आला घ्यायला. मग आम्ही बसलो आहे गाडीत, म्हणजे ह्या चिल्ल्या पिल्ल्यांना बसवलं. तिथे थोडा उंचवटा होता गाडी आणि रस्ता पण छोटा आहे ना. म्हटलं चला आम्ही थोडंसं पुढं चालत येतो, तू ब मुलांना आणि बॅग्स वगैरे घेऊन जा. मग तसं झालं. आम्ही थोडंसं म्हटलं चला, भारी वाटत होतं रे हे क्लायमेट, हे हिरवळ आणि एक फुल पाण्याने भरलेली विहीर दिसली. म्हटलं चला बघून तरी यावं किती खोल आहे. म्हणजे अशी खूप खोल नाही वाटली पण होती. मग आम्ही बसलो गाडीत.
माझा प्रॉब्लेम आहे, माझी झोप नसेल झाली आणि एकदम गाडीत आणि नवीन गाडी आहे, वेगळा स्मेल येतो आणि त्याने परफ्यूम पण मारला होता वाटतं भावाने, तर मग खूप मळमळायला लागलं. आणि नेहमीसारखंच हे बघा, हे काय माहिती आहे, पांढरं सोनं म्हणजे कापूस. आमच्या एरियामध्ये कापूस खूप असतो आणि खरंच पांढरं सोनं म्हणतात त्याला. माझं असं असतं की रात्री झोप नाही झाली आणि गाडीचा प्रवास म्हटलं ना, मला वोमिटिंग माझं मॅन्डेटरीच आहे वाटते. मला इतक्या वोमिटिंग झाल्या, माझा असं जीव निघूनच गेला सगळा. <clears throat> घरीसुद्धा नाही, मला रस्त्यातच बसावं वाटत होतं. म्हणून मला कुठे जावं नाही वाटत, ट्रिप वगैरे प्लॅन नाही करावं वाटत. हे आधीने घेतले मी झोपल्यानंतर. झोपले म्हणजे मी अशीच पडले होते, कारण खूप विकनेस आलेला वोमिटिंगमुळे. परत आणखी डोकं दुखायला लागलेलं, ॲसिडिटी खूप जास्त झाली होती. पण भारी वाटतं गावाकडच्या वाईब्स वेगळ्याच, ही हिरवळ, गावाकडं थंडगार हवा. आता मी ऑडिओ रेकॉर्ड करते, तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडला मस्त काकडा आरती ऐकायला मिळत असेल. पहाटे चारपासून असते इकडे. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.